नमस्कार, मी शिवानी लकडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. येरवडा येथील ऐतिहासिक पांडवकालीन तारकेश्वर मंदिरातील सहा दानपेट्या फोडून दोन लाख रुपये चोरून नेणाऱ्या टोळीला येरवडा पोलिसांनी अटक केली आहे. या गुन्ह्याचा तपास करताना पुणे ते नगर येथील जवळपास दोनशे सीसीटीव्ही तपासून आरोपीला शोधण्यास येरवडा पोलिसांना यश आले आहे. त्यांच्याकडून एक लाख पाच हजार रुपयांची रक्कम आणि मोटारसायकल जप्त केली आहे. स्वरूप चोपडे आणि अथर्व वाटकर अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. याबाबत मंदिराचे विश्वस्त सुधीर वांबुरे यांनी फिर्याद दिली होती. चोरटे चार जून दोन हजार चोवीसला पहाटे दीड ते पावणे सहा वाजण्याच्या दरम्यान तारकेश्वर मंदिराचे मुख्य दरवाजाचे लॉक तोडून त्या वाटे मंदिरात शिरले होते. त्यांनी मंदिरातील स्टीलच्या सहा दानपेट्या फोडून त्यातील जमा असलेली जवळपास दोन लाख रुपयांची रोकड चोरून नेली होती. तपास पथकातील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पुणे ते अहमदनगर येथील जवळपास दोनशे सीसीटीव्ही फुटेज पाहून आरोपींचा मार्ग काढला. पोलीस हवालदार किरण घुटे यांनी तांत्रिक विश्लेषण करून आरोपी निष्पन्न केले. या आरोपींपैकी स्वरूप चोपडे याला चार ऑगस्ट रोजी पुणे रेल्वे स्टेशन येथून ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केल्यावर नागपूरमध्ये राहणाऱ्या राजन पटेल, अक्षय शाहू, अथर्व वाटकर आणि अमित शेरिया यांच्या साथीने ही चोरी केल्याची स्वरूप चोपडे याने कबुली दिली.
येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तारकेश्वर मंदिर जे आहे त्या ठिकाणी चार जून रोजी पहाटेच्या वेळेस काही अज्ञात इसमांनी मंदिराच्या दानपेटीच्या होत्या प्रवेश केला. त्यातील त्या दानपेट्या होत्या त्यातील दोन लाखाची कॅश चोरी केली होती. त्या अनुषंगाने आपल्याला येरवडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता.
पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.